अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेतीकाम करणाऱ्या महिला अचानक शेतातून उठून पळू लागल्या. यात एका महिलेचा मृत्यू झालाय तर दोन लहान मुलं गंभीर आहेत. नेमकं काय घडलं पुढं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील काजळेश्वर शेतशिवारामध्ये शेतीकाम करणाऱ्या महिलांनी शेतामध्येच रोडगे बनवण्याचा बेत ठरवला होता. महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. महिलांनी रोडगे बनवण्यासाठी गौऱ्या पेटवल्या, त्यामुळे परिसरात बराच धूर झाला होता. तर एवढ्या धुरानं झाडावरील मधमाशांचा पोळ फुटला. पाहता क्षणीच मधमाशा परिसरात पसरल्या. या मधमाशांनी रोडगे बनवण्यासाठी जमलेल्या महिलांवर हल्ला केला. यामध्ये काही महिलांना ताडपत्रींनी स्वतःचा बचाव केला तर काहींनी पळ काढला. त्यात रेश्मा अतिश पवार यांचे मधमाशांच्या हल्ल्यात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर मीरा प्रकाश राठोड व दोन लहान मुलं जखमी झाल्याची घटना सोमवारी दुपारी घडली. स्थानिक नागरिकांनी जखमींना अकोला शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलंय.